ShivKranti T V news. अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस ओबीसी आंदोलन सारांश माहिती. हे आंदोलन मुख्यत्वे मराठा समुदायाला राज्यातील ओबीसी इतर मागासवर्ग श्रेणीत समाविष्ट करून आरक्षण मिळवून देणं या मागणीवरून उद्भवला. आंदोलनाचं नेतृत्व मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या शिवबा संघटनेनं केलं. आंदोलनाची मुख्य कारणे: मराठा आरक्षणासाठी ओबीसी श्रेणीची मागणी. मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देण्याचे सरकारचे वचन पूर्ण न झाल्यामुळे आता त्यात ओबीसी श्रेणी समाविष्ट करून तेथून आरक्षण मिळावे अशी मागणी करण्यात आली. कुणबी समुदायाचा विरोध. ओबीसी श्रेणीतील मोठा समुदाय असलेल्या कुणबी समुदायानं ह्या मागणीवर तीव्र विरोध नोंदवला. त्यांचे म्हणणे होते की मराठ्यांसारख्या सक्षम समुदायाला ओबीसीमध्ये समाविष्ट केल्यास त्यांच्या कुणबी आरक्षणावर परिणाम होईल आणि त्यांच्या हक्कांची हानी होईल. राजकीय दबाव. सरकारवर मोठा आणि ओबीसी अशा दोन्ही मोठ्या मतदारसंघांना समाधानी ठेवण्याचा दबाव होता. आंदोलनाचं स्वरूप. रास्ता रोको. आंदोलकांनी महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी विशेषतः मुख्य महामार्गांवर आणि रेल्वे मार्गांवर मोठ्या प्रमाणात रास्ता रोको आणि रेल रोको आंदोलनं केली. हिंसक चेपे. मुंबई, ठाणे, नाशिक, अहमदनगर, जालना, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद इत्यादी जिल्ह्यांत आंदोलन हिंसक झालं. पोलिसांशी झडपी झाल्या, गाड्या जाळल्या गेल्या आणि सार्वजनिक मालमत्तेची नुकसान झाली. राज्यव्यापी प्रभाव. आंदोलनामुळे राज्यातील वाहतूक अडखळली, शेकडो बस सेवा रद्द कराव्या लागल्या आणि लोकांचे दैनंदिन जीवन ढासळले. सरकारची प्रतिक्रिया. कडक कारवाई. राज्य सरकारनं आंदोलन दडपशाहीने दाबण्याचा प्रयत्न केला. दोनशेपेक्षा जास्त लोक अटक झाल्याचं समजलंय. राजीनाम्याची मागणी. आंदोलकांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केली. चर्चेचे आश्वासन. सरकारनं आंदोलकांशी चर्चा करण्याचं आश्वासन दिलं, परंतु आंदोलकांनी कोणत्याही अटीविना शासनाशी बोलणी करू सुरू करण्यास नकार दिला. महत्त्वाचे मुद्दे. हा आंदोलन केवळ एकाच दिवसाचा नव्हता, तर महाराष्ट्रात चालू असलेल्या मराठा आरक्षणाच्या लांबलचक राजकीय संघर्षाचा एक टप्पा होता. यामुळे राज्यातील मराठा आणि ओबीसी, विशेषतः कुणबी समुदायातील तणाव पुन्हा एकदा उघडकीस आला. आंदोलनाचे राजकारण झाले आहे. विविध पक्ष आपापल्या मतदारसंघासाठी या प्रश्नावर भूमिका घेत आहेत.